नमस्कार मित्रांनो, PM किसान योजनेअंतर्गत 17वा हप्ता हा शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होणार आहे. त्यासंबंधात जी काही तारीख आहे ती आता फिक्स करण्यात आलेली आहे. तर त्याचा जो काही निर्णय आहे तो घेण्यात आलेला आहे. PM किसान योजनेचा 17वा हप्ता देशातील 9.30 कोटी लाभार्थी शेतकऱ्यांना दिनांक 18 जून 2024 रोजी दुपारी 12:30 वाजता पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते वितरित करण्यात येणार आहे. त्याच दिवशी राज्याच्या नमो शेतकरी महासन्मान योजनेचा देखील चौथा हप्ता वितरित केला जाणार आहे. तर आता मित्रांनो, एकाच दिवशी शेतकऱ्यांच्या बँक खात्यात 4000 रुपये येणार आहेत. तर मित्रांनो, प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत दिनांक 18 जून 2024 रोजी वाराणसी येथून PM किसान योजनेचा 17व्या हप्त्याचे वितरण करण्यात येणार आहे. या समारंभामध्ये राज्यातील शेतकऱ्यांना ऑनलाईन पद्धतीने सहभागी करून घेण्यासाठी केंद्र शासनाने निर्देश दिले आहेत. या समारंभाद्वारे महाराष्ट्र राज्यातील सुमारे 9000 लाख पात्र शेतकऱ्यांना PM किसान योजनेचा लाभ वितरित केला जाईल. केंद्र शासनाने सदरहू हप्ता वितरणाचा अनुषंगाने खालीलप्रमाणे कारवाई करण्याचे निर्देश हे दिले आहेत. तर महत्त्वपूर्ण हा व्हिडिओ होता. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाभार्थ्यांना शेअर करा. असेच नवनवीन योजनांचे अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या Uvan Tech चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.